नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना कसं ओळखायचं याविषयी काही क्लुप्त्या सांगत आहे. एक, ही लोकं भेटल्यावर तुमच्याशी फार चांगले बोलतील आणि शेवटी साखरेत मिठाचा खडा टाकावा असं काहीतरी अपमानास्पद बोलतील. दोन, ही लोकं कायम स्वतःबद्दल बढाया मारत फिरतात. तीन, ह्या लोकांचे तुमच्याकडे काही काम असेल तेव्हा तुम्हाला कळून पण देणार नाहीत. आधी इकडची तिकडची विचारपूस करतील आणि हळूच गोड बोलून आपले काम सांगतील आणि काम झाल्यावर तुम्हाला विचारत पण नाहीत. तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना ओळखा. चार, ही लोकं दुसऱ्यांना दुःखात बघून आनंदी होतात. दुःखात असणाऱ्या लोकांविषयी चर्चा करायला ह्या लोकांना फार आवडते. तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना ओळखा. पाच, कोणाचे चांगले होत असेल तर अशा लोकांना अजिबात सहन होत नाही नसते. तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना ओळखा. सहा, आपल्या पुढे जाऊ नये म्हणून ही लोकं आपल्या कामात अडथळा आणतात आणि आपल्याला कामात अपयश आल्याचे पाहून अशी लोकं खूपच आनंदी होतात. तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना ओळखा. सात, आपली भरभराट झालेली अशा लोकांना अजिबात आवडत नाही. हे त्यांच्या काळ्या पडलेल्या चेहऱ्यावरूनच लगेच कळते. तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना ओळखा.
आठ. आपला हितचिंतक असणारा आपल्यापासून लाभ मिळत नसल्यास आपल्या शत्रूशी जाऊन मिळतो. तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना ओळखा. नऊ. आपला स्वार्थ साधण्यासाठी आपल्या सोबतच आहे असे भासवत कपटी कारस्थाने रचून आपला केसाने गळा कापणारा माणूस. तोंडावर गोड मनात खोड असणाऱ्या माणसांना ओळखा. दहा. आपल्या सुखात लाभ मिळतो म्हणून साथ देणारा पण दुःखाच्या वेळी दूर पळून जाणारा माणूस. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.